नमस्कार, मी दिलीप कारमपुरी. येत्या सोळा सतरा डिसेंबरला आपण कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कापडावर कसं काट करायचं आणि शिवायचं याची माहिती देणार आहोत. लेडीजच्या सर्व कपड्यांमध्ये ब्लाऊजला ब्लाऊजच्या फिटिंगला फारच महत्त्व आहे. इतर कपडे आपण कसेही शिवले तरी चालू शकता, परंतु ब्लाऊजचं फिटिंग मात्र तुम्हाला परफेक्ट आलं पाहिजे. आणि एकदा का ब्लाऊज आला, तुम्हाला जर ब्लाऊज चांगला शिवता आला तर तुम्ही लेडीज कपडे कुठलेही बिनधास्त बनवू शकाल. कारण मेन जे काय आहे ते सर्व ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये, बाकी पॅटर्न बाकी सोपे असतात. आणि हा ब्लाऊजचा व्यवसाय कमी भांडवलात जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातनं तुम्ही चालू करू शकता आणि भरपूर उत्पन्न मिळवू शकता. त्यामुळे या ब्लाऊजच्या कामाला फारच सर्वत्र महत्त्व आलेलं आहे. तर कोणी सहजपणे ब्लाऊज तयार करू शकाल आणि शिवू शकाल हा येत्या वेबिनार अटेंड केल्यानंतर. बरेच महिला या क्षेत्रामध्ये काम करत असतात, अनेक वर्षानुवर्ष काम करत असतात, परंतु काही ना काही किरकोळ अडचण येत असते. कोणाला मुंड्या चुना येत असतात, शोल्डर उतरत असतं, परफेक्ट ब्लाऊज बनवायचा थोडी भीतीच वाटत असते आणि नेहमी कापताना शिवताना त्यामुळे वेळ लागतो. खरं तर ब्लाऊज कापायला दहा मिनिटाच्या आत कटिंग व्हायला पाहिजे, तेही डायरेक्ट कापडावर. आणि शिलाई, ब्लाऊजची शिलाई अर्धा पाऊण तासात होते, फार फार तर एक तास लागेल. आणि त्यातनं पॅटर्न असेल तर एक सव्वा तासात तुमचा ब्लाऊज, कुठल्याही पॅटर्नचा ब्लाऊज व्हायलाच पाहिजे. लिबर्टीची मेथड जी आहे फारच सोपी आहे. तुम्ही स्वतःचा ब्लाऊज या कार्यक्रमात तयार करू शकाल, तेही न घाबरता. तर येत्या सोळा सतरा डिसेंबरला तुम्ही हा कार्यक्रम अटेंड करा. आज सर्व जगच बदलत आहे, मग काय आपण ब्लाऊजचं कटिंग जुन्याच पद्धतीने करायचं? ही नवीन पद्धत तुम्हाला कळलीच पाहिजे. लिबर्टीची मेथड तुम्ही जर वापरली तर तुमचं काम चौपट वाढेल. तर जरूर हा येत्या वेबिनार अटेंड करा तुम्ही, तोही दोन दिवस आहे. त्याची फी फक्त केवळ एकशे नव्याण्णव रुपयामध्ये, आणि या एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुमचा एक ब्लाऊज तयार होणारच आहे, ही गॅरंटी.
कारण सर्वांना माहितीच आहे, लिबर्टी इन्स्टिट्यूटचे क्लासेस गेल्या चाळीस वर्षापासून चालू आहेत. लिबर्टी इन्स्टिट्यूटचं यूट्यूब चॅनल प्रत्येकाने जरूर पाहाच. जर तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर तुम्ही यूट्यूबवरचं चॅनल नक्कीच पहा. लिबर्टीची तयार पेपर कटिंगची पुस्तकं आहे, तीही सर्वांना माहितीच आहे, त्याचाही वापर करा, त्यामुळे तुमचं काम लवकर होऊ शकतं. त्याचप्रमाणे लिबर्टीचे ऑनलाईन कोर्सेससुद्धा आहेत. तुम्ही आमची वेबसाईट फॅशन कटिंग खाली दिलेल्या वेबसाईटवरती जरूर जाऊन आमची माहिती मिळवा, तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे. तर असा हा येत्या वेबिनार सोळा सतरा डिसेंबरला तुम्ही जरूर अटेंड करा आणि एकशे नव्याण्णव रुपयात तुम्ही तुमचा स्वतःचा ब्लाऊज तयार करा आणि मोठा व्यवसाय उभा करा. खाली दिलेल्या लिंकवर व्हॉट्सअपच्या तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला हा वेबिनार अटेंड करता येईल. याची फी फक्त एकशे नव्याण्णव रुपये आहे. या कार्यक्रमाची माहिती तुमच्या सर्व मैत्रिणींना तुमच्या ग्रुपवर पाठवा. परत परत हा वेबिनार होणार नाही, तर जरूर अटेंड करा लिबर्टीचा सोळा सतरा डिसेंबरला हा वेबिनार, तोही दुपारी चार ते सहा.
तर तुम्हाला जर हा वेबिनार अटेंड करायचा असेल तर या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपये गुगल पे करायचे आहेत आणि याच नंबरवर त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सॲप करा. त्यानंतर तुम्हाला आमच्या WhatsApp ग्रुपची लिंक पाठवली जाईल. त्या लिंकद्वारे तुम्ही आमचा WhatsApp group join करू शकता आणि वेबिनारच्या काही वेळ आधी म्हणजे किमान एक तास आधी तुम्हाला हे वेबिनार अटेंड करण्याची लिंक देण्यात येईल. त्या लिंकद्वारे तुम्ही हा आमचा वेबिनार अटेंड करू शकता. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तर नक्की अटेंड करा आमचा हा कटोरी ब्लाऊजचा वेबिनार सोळा आणि सतरा डिसेंबरला. यामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे आणि इतरांना सुद्धा ही माहिती कळवा. धन्यवाद.